आता मी जे तुम्हाला दाखवणार आहे ना, मी गॅरंटी देऊन सांगतो, शेतकऱ्यांसाठी ते आजपर्यंत कोणीच केलं नसेल. तर राम राम भावांनो, टाइमपास न करता डायरेक्ट मुद्द्यावर येतो. आजकाल शेतकरी प्रत्येक गोष्टीचा इन्शुरन्स काढतो, पण स्वतःचा इन्शुरन्स कधीच काढत नाही.
तो नाही र त ले
त्यासाठी जय बाबाजी कृषी सेवा केंद्र नवीन वर्षानिमित्त शेतकऱ्यांसाठी विमा योजना घेऊन आले. तर यामध्ये शेतकऱ्यांनी दहा हजार किंवा त्यापेक्षा जास्त रोख खरेदी केली तर तुम्हाला दोन लाखांपर्यंत विमा संरक्षण कव्हर मिळणार आणि पंचवीस हजार रुपयांची रोख खरेदी केल्यावर तुम्हाला पाच लाखांपर्यंतचा विमा मिळणार आणि यामध्ये तुम्हाला सगळ्याच गोष्टी मिळणार आहे.
ली त रे वर
आणि ही योजना फक्त विंचूरच्या शाखेसाठी आहे. अधिक माहितीसाठी इथं कॉन्टॅक्ट नंबर देतोय, कॉन्टॅक्ट करू शकता.
तुम्ही आणि
आणि यासोबतच तुम्हाला यांच्याकडे सर्व नामांकित कंपन्यांचे तणनाशके, कीटकनाशके, बुरशीनाशके, पोषक, यासोबत सर्व प्रकारचे बी बियाणे आणि सर्व नामांकित कंपन्यांचे विद्राव्य खते आणि रासायनिक खतांचा तर विषयच नाही, पूर्ण गोडाऊनच भरेल. त्यामुळे तुम्हाला सर्व प्रकारचे रासायनिक खतं भेटून जातील. आणि तुम्हाला यांच्याकडे सध्या कांदा पिकासाठी स्पेशल मार्गदर्शन भेटेल नाही का, आणि त्यासोबतच तुम्हाला इतर पिकांसाठी पण चांगलं मार्गदर्शन भेटेल नाही का. आणि ही विमा योजना एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून तर एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंतचे. तर ऍड्रेस एकदम सोपा आहे. विंचूरकडून नैताळीकडे जाताना मार्केट पासून दोन मिनिटाच्या अंतरावर जय बाबाजी कृषी सेवा केंद्र दिसून जाईल.
तुम्हाला.